आया, रातचं का कपडे धुवायला लागलेस ग?
अरे तुझं उद्या झेंडावंदन का काय आहे ना व?
सव्वीस जानेवारी.
हं, तीच ती, आम्हाला काय कळते.
उद्या मला लवकर उठ, लवकर जायचं आहे.
उठवती.
आणि नीळ कशाला घालायला लागल्यास?
अरे चांगलं दिसतंय, जा. इजा उठ मुला, पाच वाजला, जाणार आहेस ना?
हा, उठाले बाबा.
झालं झालं, आवर.
बघ ते रडू वाजायला लागलेत की.
अरे झालं की मुला, असं का करायला लागलं?
आई, आज गुरुजींनी सांगितलं होतं काळा बूट आणि पांढरा सॉक्स घालून यायला.
असू दे मुला, एका दिवसासाठी कुठं आता पैसे खर्च करायचे त्याला करायचे त्याला.
हे आहे, जातो ग.
इजा एवढा काय अरे?
ते कुठले प्रमुख पाहुणे आलते, त्यांचं भाषणच संपना. हे बघ के जिलेबी, हे बघ दोन दोन बिस्किट.
एवढं कस काय दिलं? एकच तुकडा देते ती.
वाटायला माझा दोस्तच होता.
होय काय?
मला एकट्याला जेवढे सगळे भेटले.
असू दे, ही खराब होते, ही खाऊन टाक. हा, आणि ही नंतर चातनं येते खा, ठेव जा जात घरात, डब्यात ठेव.
बर बर. हा, हे तुला एक घे की.
नको, मला गोड आवडत नाही, जा.
धर.
जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आज आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं प्रथम स्वागत करतो. आज मित्रांनो सव्वीस जानेवारी शहात्तरावा प्रजासत्ताक दिन. त्यानिमित्त सर्व भारतवासियांना, माझ्या युट्यूब फॅमिलीला आणि सर्वांना जे कोणी व्हिडिओ पाहत असतील सर्वांना माझ्याकडून या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा प्रजासत्ताक दिन चिरायू हो आणि सर्वांना आनंदाचा जावो. तर मित्रांनो, तुम्ही सव्वीस जानेवारीला झेंडावंदन करायला आपल्या जवळच्या शाळेमध्ये म्हणा किंवा ग्रामपंचायतीमध्ये जाता का नाही नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आज आपण याच विषयावरती बोलणार आहे आणि लहानपणीच्या आठवणी मित्रांनो. तर ज्यावेळेस आपण लहान होतो, नव्वद ब्याण्णव पंच्याण्णवचा काळ असेल, त्या टायमाला मित्रांनो पण की आपली एक वेगळाच आनंद राहायचा सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला. आणि सगळ्यात आधी म्हणजे आदल्या दिवशी कपडे धुवून वाळवणे, त्याला नीळ देणे आणि नीळ दिल्यानंतर पुन्हा तांब्याच्या याच्यात इस्तू टाकून इस्त्री करणे. कारण त्यावेळेस इस्त्र्या वगैरे असं काही नव्हतं, इलेक्ट्रिक इस्त्री. तर अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित कपडे प्रेस वगैरे करून, कधी वर्षभर प्रेस न करणारे मुलं त्या दिवशी इस्तू त्या तांब्यामध्ये टाकून त्याला पकडीने पकडून त्या शर्टाला इस्त्री, हाफ पॅन्टीला इस्त्री, हाफ चड्डीला. आणि अशा पद्धतीने सकाळचं आईला सांगायचं आदल्या दिवशी का मला सकाळ लवकर उठव. आणि त्यावेळेस कोणत्याही प्रकारचा अलाराम नसायचा, तरी पण आई आपल्याला वेळेत उठवायची. कारण त्यावेळेस लोकांना एक सवय होती त्यावेळेस, कारण त्यावेळेस अलाराम वगैरे असला काही विषय नव्हता की वाजल्यावरती उठायची. त्यावेळेस टाइम टू टाइम जाग यायची, वेळेला वेळेत झोपायची, वेळेत जाग यायची. अशा पद्धतीने पुन्हा सकाळची लवकर गडबड राहायची, उठायचं, त्यानंतर आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर ती इस्त्रीची एकदम कडक इस्त्रीची कपडे घालायची आणि छातीला तिरंगा लावायचा. तिरंगा लावल्यानंतर डोक्यावरती गांधी टोपी राहायची आणि तो रुबाब वेगळाच व्हायचा. त्यानंतर आरशा पुढे जाऊन पाहिल्यानंतर फक्त आपलं तोंड दिसायचं, चेहरा दिसायचा. एवढा मोठा आरसा नव्हता पहिला की पूर्ण आपला पायापासून तो डोक्यापर्यंत दिसेल असा. पण जे काही छोटा मोठा आरसा आहे त्याच्यामध्ये पाहून हिरो सारखं एकदम टकाटक तयार होऊन मुलं ही आम्ही पण असं शाळेत जायचो. त्या ठिकाणी थंडी असायची, सकाळच्या पारी लवकर गेल्यावरती थंडी राहायची, तर मस्त त्या ठिकाणी अं, प्रभात फेरी निघायची. प्रभात फेरी निघाल्यानंतर ते पुढं ढोल लेझिम आणि एक घोषणा राहायच्या नाही का, अं, भारत माता की जय, जय जवान जय किसान. पूर्ण प्रभात फेरी, स्वच्छता अभियान वगैरे त्याच्यामध्ये ते घोषणा वगैरे सर हे करायचे आणि त्या घोषणा मुलं द्यायची. ते प्रभात फेरी झाल्यानंतर मित्रांनो ध्वजारोहण राहायचा. ध्वजारोहण करून गावातले प्रमुख पाहुणे वगैरे येऊन त्या ठिकाणी ते ध्वजारोहण करायचे. आणि ध्वजारोहण केल्यानंतर भरपूर वेळ भाषणे चालायची. भाषणं चालायची तर मित्रांनो आणि काय व्हायचं, त्यावेळेस लहान होतो त्या टायमाला भाषणाचं याचं जास्त काही समजत नव्हतं, पण आवड एवढी यासाठी बसून राहायचो, यासाठी भाषण ऐकायचो. तर खाऊ भेटायचा, चॉकलेट, कुठं केळी, कुठं बुंदीचे लाडू, कुठं बिस्कुट पुडा. तर मित्रांनो अशा पद्धतीने त्या प्रमुख पाहुण्यांची भाषणं व्हायची, शाळेतल्या मुलांची भाषणं व्हायची. सव्वीस जानेवारीवरती जे महान लोक आहेत, जे महान कर्तृत्व करून गेलेले जे व्यक्ती आहेत त्यांच्यावरती भाषणं राहायची. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, पुन्हा असे बरेच महान व्यक्ती आहेत त्यांच्यावरती भाषणं वगैरे व्हायची. भाषणं झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम राहायचे. सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर मित्रांनो खाऊ वाटप राहायचे. सगळ्यात महत्वाचं लहान मुलांना त्यावेळेस आम्हाला आवड राहायची खाऊ वाटपाची. तर ते खाऊ वाटप झाल्यानंतर त्या कार्यक्रमाची सांगता व्हायची आणि अशा पद्धतीने सांगता झाल्यानंतर आनंदाने उड्या मारत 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 मुलं सगळी घरी यायची.
तर हा झाला सव्वीस जानेवारीचा अनुभव आणि त्यातून जी आवड निर्माण होत गेली पहा मित्रांनो, खरंच विचार करण्याची गोष्ट आहे. आज अं, ज्यावेळेस सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट येतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने ध्वजारोहण किंवा ह्या गोष्टी ज्यावेळेस होत्यात शाळेमध्ये त्यावेळेस प्रत्येकाच्या मनावरती या गोष्टी रुजत नाही किंवा प्रत्येकाला ह्या गोष्टीचा इफेक्ट पडत नाही. पण माझ्या मनावरती त्या गोष्टीचा एक वेगळा प्रभाव पडला आणि तिरंगा ध्वज, तिरंगा ध्वजाबद्दल एक वेगळी आपुलकी, वेगळा सन्मान, तिथून एक मनामध्ये एक विचार आला की बाबा आपण या तिरंग्यासाठी काहीतरी करू शकतो किंवा काहीतरी हे केलं पाहिजे. तर त्यानंतर मित्रांनो जसं जसं मोठं मोठं होत गेलो, सातवी आठवीला आलो, त्यानंतर समजलं की बाबा आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी जे सैनिक असतात ते ज्यावेळेस शहीद होतात त्यावेळेस त्यांच्यावरती हा तिरंगा लिपटून त्यांना आणलं जातं आणि त्यांच्या घरच्यांना तो तिरंगा दिला जातो. खरंच खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण जो पूर्ण दुनियामध्ये आपल्या देशाचं एक प्रतीक आहे, एक सन्मान चिन्ह, एक सन्मानाचं प्रतीक आहे. तर हे प्रतीक जर एखाद्या सैनिकाच्या पार्थिवावरती ठेवत असतील तर याच्यापेक्षा मोठं मरण आणि याच्यापेक्षा मोठा सन्मान हा कुठंच असू शकत नाही. तर ही एक गोष्ट माझ्या मनामध्ये फिट झाली तर बाबा नाही, आपल्याला आर्मीमध्ये जायचं आणि देशाचा सैनिक बनायचं. तर खूप स्वप्न पाहिली, त्याच्यामध्ये भरपूर अडचणी पण आल्या, पण खऱ्या अर्थाने तिथं देशसेवेची, देशभक्तीची एक मिसाल एक मनामध्ये जागृत झाली आणि त्या देशसेवेसाठी जे पाहिजे ते आम्ही प्रयत्न केले आणि आज जवळजवळ अकरावं वर्ष चाललं आज ही देशसेवा आम्ही करतोय. आणि एक अभिमान आहेच ह्या गोष्टीचा की आपण देशासाठी एक जो पूर्ण देश त्या सैनिकाकडे एवढ्या अभिमानाने पाहतो, त्या सैनिकांमधला मी एक सैनिक आहे, त्याचा मला खरंच खूप अभिमान आहे आणि तोच अभिमान माझ्या आई वडिलांना पण आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हे जे सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट जे आहेत ते खरंच शाळेमध्ये जे साजरे होतात इथूनच खरे देशाचे सैनिक म्हणा किंवा देश संरक्षणासाठी जे पण काही लोक घडतात ही तिथूनच घडतात, तिथूनच त्यांच्या मनामध्ये ती जागृती तयार होती आणि एक विचार देशाच्या प्रती, देशभक्तीप्रती एक स्वाभिमान माणसाचा जागा होतो आणि एक चांगल्या प्रकारे सैनिक त्या ठिकाणाहूनच घडत असतो. त्यामुळं आपल्या मुलांना प्रजासत्ताक दिन असो किंवा पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, मुलांना त्या झेंड्याप्रती किंवा ह्या गोष्टी सांगत चला. आपल्या देशाचा अभिमान, आपल्या देशाचा स्वाभिमान हा तिरंगा आहे आणि नक्कीच त्या तिरंग्याचा सन्मान, मान सन्मान सगळ्यांनी केला पाहिजे. करतात पण ज्या पद्धतीने त्या तिरंग्याचा मान सन्मान करतात, त्या तिरंग्याच्या संरक्षणासाठी, त्याच्या अभिमानासाठी, त्याच्या स्वाभिमानासाठी जो सैनिक रात्रीचा दिवस एक करून त्या सीमेवरती लढतोय किंवा आपल्या जीवाचं बलिदान देतोय, तर नक्कीच त्या सैनिकाचा पण तुम्ही सन्मान करा. कारण काय होतं, आज समाजामध्ये सव्वीस जानेवारी आली, पंधरा ऑगस्ट आलं तर फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून ती एक आपली आपुलकी किंवा आपलं प्रेम दाखवत असते. पण हे प्रेम दिखाऊ प्रेम असतं, हे तुम्ही नाही दाखवलं तरी चालतं. पण जे देशासाठी बॉर्डरवर तो सैनिक उभा असतो, मायनस वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस टेम्परेचरमध्ये सुद्धा तो सैनिक त्या ठिकाणी उभा असतो. आणि ते बलिदान म्हणजे खरंच सर्वोच्च बलिदान म्हणलं तरी काय हरकत नाही. कारण त्या ठिकाणी राहून शहीद होणं किंवा ह्या गोष्टी ज्या असतात, तर या सव्वीस जानेवारीला एक संकल्प करू आपण, सगळ्यांनी करा की फक्त दिखाऊ देशप्रेम दाखवण्यापेक्षा जे सैनिक देशाप्रती इमानदार असतात आणि त्या तिरंग्यासाठी आपलं एवढं अमूल्य बहुमूल्य जीवन स्वाधीन करतात, त्या सैनिकाचा कुठंतरी सन्मान झाला पाहिजे, कुठेतरी त्याला मान सन्मान भेटला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. आणि एवढं जरी तुम्ही यातून शिकले तरी हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आपला सफल होईल. आणि मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच हसत राहा, खेळत राहा. सर्वांचं हे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आनंदाचा जावो. आणि सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि भारतीय सेनेकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा. थांबू आपण मित्रांनो. जय जवान, जय किसान.